आज मातृपितृ दिन संत ज्ञानेश्वर विद्यालय आळंदी देवाची या ठिकाणी अत्यंत उत्साहात संपन्न झाला. खरं तर अशा प्रकारचा हा मातृपितृ पूजन दिवस माझ्या माहितीप्रमाणे इथे तर साजरा होतोच, पण आम्हाला मनापासून वाटतं सर्वांना की हा मातृपितृ पूजन दिवस संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे, भारतभर प्रत्येक शाळेमध्ये हा संपन्न झालाच पाहिजे. कारण याची अत्यंत आजच्या काळात फार आवश्यकता आहे. कारण विज्ञानाच्या माध्यमातून संवाद संपत चाललेला दिसतोय. अशा वेळी आईवडील ही काय वस्तू आहे किंवा काय मोलाचं योगदान मुलाच्या भवितव्यात, भविष्यामध्ये त्याचं काय योगदान आहे, याचं पूर्णपणे महत्व कळायचं असेल तर असा मातृपितृ दिवस, पूजन दिवस संपूर्ण शाळेमध्ये होणं, साजरा होणं, मोठ्या प्रमाणात साजरा होणं हे फार अत्यंत अशा प्रकारची आवश्यकता आजच्या कालामध्ये निश्चितच आहे असं मला वाटतं.
नमस्कार. आज श्री ज्ञानेश्वर विद्यालय आळंदी या ठिकाणी एक आगळा वेगळा कार्यक्रम संपन्न झाला. त्यामध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये देवाला नेहमीच पूजत असतो, परंतु आपल्या खऱ्या आयुष्यामध्ये आपल्या घरामध्ये रोज जे देवासमान आपले आई वडील आहे त्यांना देखील आपण पूजन केलं पाहिजे, जे आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये करता येत नाही. तर ज्ञानेश्वर विद्यालय आळंदी यांच्या मार्फत आज सर्व विद्यार्थ्यांचा, आईवडिलांचा मातृपितृ पूजन दिवस साजरा झाला. तो अतिशय उत्साहामध्ये साजरा झाला. तर ह्याच शाळेचा जो काही उपक्रम आहे त्याचा आदर्श बाकीच्या सर्व शाळांनी घेऊन सर्व शाळांमध्ये हा उपक्रम राबवावा अशी मी यामार्फत सर्वांना विनंती करतो.
मी डॉक्टर हरिभक्त परायण विवेक चव्हाण, <clears throat> संतसाहेब ज्ञानेश्वर महाराजांच्या या अलंकापुरीमध्ये ज्ञानेश्वर विद्यालय बालक मंदिर किंवा विद्या मंदिर याचा पालक संघाचा उपाध्यक्ष या नात्याने हा जो उपक्रम या ठिकाणी ज्ञानेश्वर विद्यालयाने राबवलेला आहे, आणि खास करून सचिव अजित शेठ वडगावकर असतील किंवा मुख्याध्यापक काळेसर असतील, यांनी हा उपक्रम जो 12 वर्षापासून राबवत आहेत तो मातृपितृ पूजन या सोहळ्यानिमित्त हा अतिशय उत्तम अशा प्रकारे संपन्न झालेला आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पौष पौर्णिमा ते चैत्र पौर्णिमा याला अनन्य साधारण महत्व आहे आणि यामध्ये जे काय पूजन असेल, मग ते तीर्थक्षेत्रा ठिकाणी जाऊन नदीमधलं पूजन असो, स्नान करून पूजन असो, आणि याच कालावधीत जर तुम्ही बघाल तर कुंभमेळा हा भरत असतो. या पद्धतीने पूजनाला अत्यंत साधारण महत्व आहे.
हे जे पाश्चात्य संस्कृतीच्या माध्यमातून जो 14 फेब्रुवारी जो व्हॅलेंटाईन डे हा साजरा केला जातो, या पद्धतीने या शाळेने तो मातृ पितृ पूजनानिमित्त साजरा केला आहे. हा अतिशय चांगला कार्यक्रम आहे आणि असंच उत्तरोत्तर हे संस्कृती लहान मुलांमध्ये रुजो हीच माऊली चरणी प्रार्थना करायची आहे आणि हा अतिशय उत्तम कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
नमस्कार. माऊलींच्या चरणी प्रथम वंदन करतो. आज श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेच्या ज्ञानेश्वर बालक विद्या मंदिर आणि ज्ञानेश्वर प्राथमिक विद्या मंदिरामध्ये दरवर्षाप्रमाणे मातृ पितृ पूजन सोहळा जो गेली 12 वर्ष सहशालेय उपक्रमामध्ये घेतला जातो, तो अतिशय उत्साहाच्या वातावरणात पार पडला. या उपक्रमाचं एक आगळं वेगळं असं महत्व आहे. आपली भारतीय संस्कृती आहे जिथं मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, जिथं आई वडिलांना हे देवतेच्या स्थानी मानलेलं आहे आणि त्यांचं पूजन आज पाश्चिमात्य संस्कृतीच्या आक्रमणांमुळे लोप पावलीत चालली का अशी परिस्थिती आहे. मुलं उच्च शिक्षित होत आहेत परंतु संस्कारापासून दूर जात आहेत. आमचे गुरु हरिभक्तपरायण डॉक्टर नारायण महाराज जाधव सांगतात, तू नाही शिकला तरी चालेल, हमाली केली तरी चालेल, परंतु तू संस्कारित हो. इतकं संस्काराचं महत्व आहे आणि आईवडिलांचे आशीर्वाद त्याच्याकरता महत्वाचे आहेत. विद्यार्थ्यांनी किंवा मुलाने आईवडिलांच्या डोळ्यात कधी अश्रू येऊ नयेत असं वागणं गरजेचं आहे.